नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील 2020चा पिकविमा गेले 2 ते 3 दिवस झालं एक बातमी व्हायरल होत आहे की धाराशिव जिल्ह्यातील पिकविमा परत एकदा कोर्टात अडकलेला आहे. विमा कंपनीने परत एकदा फेर याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2020च्या पीक विम्याचे पैसे आता शेतकऱ्यांना मिळणार नाहीत. हा पिकविमा परत अडकलेला आहे. त्यामुळं आता पुढच्या सुनावण्या झाल्यानंतरच या गोष्टीचा निकाल लागू शकतो व नंतर पैसे वाटायचे का नाही, शेतकऱ्यांना पैसे मिळणार का नाही याबाबत सोशल मीडियावर गेल्या 2 ते 3 दिवसापासून बातमी व्हायरल झालेली आहे. मग या बातमीचं नेमकी सत्यता काय, या बातमी खरी आहे का, खरीप हंगाम 2020चा पिकविमा शेतकऱ्यांना खरंच मिळणार आहे का नाही, ही माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कारण खूप दिवसापासून गेले 3 ते 4 वर्ष झालं या पीक विम्याची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आली की धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2020चा पीक विम्याचा निकाल शेतकऱ्याच्या बाजूने लागला. 225-26 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार म्हणून गेले महिनाभर बातम्या व्हायरल झाल्या. सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 9,000 रुपयेपर्यंत पीक विम्याचं वाटप करण्यात येईल हे पण जाहीर करण्यात आलं. आणि जी याचिकाकर्ते होते त्या याचिकाकर्त्याने आनंदोत्सव साजरा केला आणि पहिल्या टप्प्यामध्ये कोर्टाकडे असलेले जे 75 कोटी रुपये आहेत ते व्याजासहित माननीय कलेक्टर साहेबाकडे वर्ग करण्यात आले व उर्वरित 134 कोटी रुपये कधी येतील याची वाट सर्व धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी वाट पाहत आहेत. आणि त्यामध्येच अशी बातमी येते की पिकविमा परत अडकला आणि जी विमा कंपनीनं परत फेर याचिका दाखल केली व आता मोठा अडसर पीक विम्यासाठी निर्माण झाला असून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार का नाही हा मोठा संभ्रम शेतकऱ्यामध्ये गेले 2 ते 3 दिवस झालं पडलेला आहे. ज्यावेळेस ही बातमी आली शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस मी खूप जणांशी संपर्क साधला, माहिती घेतली आणि माहिती काही जणांकडून कन्फ्युजन व्हायसारखी होती आणि काही जण फ्रीलीपणे सांगत होते की असं काय नाही, परंतु या गोष्टीची सत्यता मिळाली आहे शेतकरी मित्रांनो. कारण ज्या पीक विम्याची प्रतीक्षा सर्व शेतकरी या महिन्यात मिळेल का, 10 तारखेला मिळेल की 20 तारखेला मिळेल का 25 तारखेला मिळेल या संशयाच्या भोवऱ्यात शेतकरी असताना त्याच्यामध्ये बातमी कशी येते की पीक विमा परत कोर्टात गेला, परत फेर याचिका दाखल करण्यात आली. या गोष्टी शेतकऱ्याला संभ्रम करण्यासारख्या गेल्या 2 ते 3 दिवस झालं फिरत असल्यामुळं शेतकऱ्यांना या पीक विम्यावर पाणी फेरावं लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे गेल्या 2 ते 3 दिवसापासून. मी बातमी आल्यानंतर संबंधितांशी चौकशी केली. चौकशीतून एक दिवस 2 दिवस काही तथ्य आलं नाही, परंतु नंतर ज्यांच्याशी संपर्क साधला त्यांनीही फेसबुक लाईव्ह घेतलीच आहे, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं की धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2020च्या पीक विम्याविषयी जी अपडेट आहे, जी बातमी व्हायरल झाली आहे, ती बातमीची सत्यता काय? तर शेतकरी मित्रांनो, फेर याचिका दाखल करण्याचा निर्णय हा विमा कंपनीनं घेतला आहे, मान्य आहे. पण विमा कंपनीने जर फेर याचिका दाखल करण्याचा निर्णय जरी घेतलेला असला तरी अजून याचिका विमा कंपनीनं दाखल केलेली नाही आहे. त्यामुळं आपण 2 ते 3 दिवसापूर्वी एक अपडेट घेतलेली होती की कृषी विभाग व महसूल विभागाचे जे अधिकारी आहेत हे 134 कोटीसाठी 2 ते 3 दिवस झालं मंत्रालयामध्ये बसून आहेत आणि ते पैसे मंजूर करूनच घेऊन येतील अशी अपडेट आपण दिलेली होती. शेतकरी मित्रांनो, दिलासादायक बातमी ही आहे की या बातमी तसं म्हणायला गेलं तर खोटी नाही आहे म्हणायलाही हरकत नाही आणि खोटी आहेही म्हणायला काही हरकत नाही, कारण विमा कंपनी कोर्टात जाण्याच्या तयारीत आहे. परंतु कोर्टात जरी विमा कंपनी गेलेली असली तरी अजून कोर्टात गेलेली नाही आहे, कारण सर्वोच्च न्यायालयानंच हा निर्णय दिले, उच्च न्यायालयानंच हा निर्णय दिलेला होता की खरीप हंगाम 2020चे पैसे शेतकऱ्यांना द्यावे लागतील. मग आता पहिला टप्पा कलेक्टर साहेबांनी यांना वर्ग करण्यात आलेला आहे 75 कोटी रुपयाचा. त्याच्यानंतर आता 134 कोटी रुपये हे राज्य सरकारकडून येणं बाकी आहे आणि यामध्येच ही बातमी येणं यामागची तथ्यता काय शेतकरी मित्रांनो, अजून विमा कंपनी ही कोर्टामध्ये जाणार आहे की न जाणार आहे हे माहीत नाही आहे, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये विमा कंपनी अजून कोर्टात गेलेली नाही आहे, कुठलीही याचिका दाखल केलेली नाही आहे. त्यामुळं जे महसूल विभाग व महसूल विभाग व कृषी विभागाचे जे जबाबदार अधिकारी आहेत ते सध्या अजूनही मंत्रालयामध्ये पैसे मंजुरीच्या प्रक्रियेतच आहेत, कारण ती प्रक्रिया पूर्ण करून लवकरच याबाबत पैशाचा GR निघणार आहे आणि 24 जानेवारीपर्यंत हा GR निघू शकतो, हे पैसे मंजूर होऊ शकतात. त्यामुळे कुणीही शेतकऱ्यांनी कन्फ्यूज न राहता खरीप हंगाम 2020मधला पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळून जाणार आहे धाराशिव जिल्ह्यातील. आणि शेतकऱ्यांनी या बातमीत तथ्य नाही आहे, कारण तसं स्वतः सामाजिक कार्यकर्ते व पीक विम्याचे काम करणारे नेते अनिल जगताप यांनीही स्पष्ट केलेलं आहे. त्यांच्याशी मीही स्वतः बोललो आहे, त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांनीही सांगितलं की अजूनही याच्यामध्ये तथ्यता नाही आहे. लवकरच 24 तारखेपर्यंत लवकरच आपल्याला हे पीक विम्याचे पैसे राज्य शासनाकडून मंजूर केले जातील व हा GR 24 तारखेपर्यंत येईल. कारण कोर्टाने सांगितलेलं होतं की 2 महिन्यामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा आणि शेतकरी मित्रांनो 24 तारखेला 2 महिने पूर्ण होत आहेत.
त्यामुळे या 2 महिन्याच्या आत लवकरच राज्य सरकारकडून हा GR येईल. हा GR येताच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात होईल. त्यामुळं विमा कंपनी जरी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला असला तर आता राहिले 8 ते 10 दिवसामध्ये यामध्ये त्यांना GR काढून राज्य शासनाला हे पैसे मंजूर करावेच लागणार आहेत, कारण हे पैसे विमा कंपनीकडे जाणार आहेत आणि विमा कंपनीकडून परत कलेक्टर साहेबाला येणार आहेत. त्यामुळे विमा कंपनी या भानगडीत आहे की हे पैसे आलेले गडप करण्याचा प्रयत्न करत आहे, हे पैसे हाणाच्या बेतात आहे. त्यामुळे कुणीही शेतकऱ्यांनी कन्फ्यूज न होता माननीय अनिलजी जगताप यांनीही स्पष्ट केलेलं आहे की याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, लवकरात लवकर हे पैसे मंजूर होऊन जातील व सध्या जे महसूल व कृषी विभागाचे कर्मचारी जबाबदार अधिकारी आहेत हे सध्या पैसे मंजुरीच्या प्रतीक्षेत सध्या अजून मुंबईमध्येच असल्याचे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे लवकरच याबाबत राज्य शासनाकडून GR काढला जाईल. GR येताच पैशाला मंजुरी मिळेल. पैशाला मंजुरी मिळाल्यानंतर ते विमा कंपनीकडून परत कलेक्टर साहेबांना वर्ग केले जातील व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे टाकले जातील. त्यामुळं गेले 2 ते 3 दिवस झाला ह्या बातम्या व्हायरल झाल्यामुळं खूप शेतकऱ्यांना कन्फ्यूजही झालं, काहींनी काही भरपूर लोकांना संपर्क साधला, परंतु महत्त्वाची अशी अपडेट आणि दिलासादायक बातमी येईल अशी अपेक्षा काही काही जणांकडून झालेली नव्हती. परंतु आता निश्चित बातमी मिळालेली आहे की यामध्ये कुठलीही तथ्यता नाही आहे. विमा कंपनी जरी कोर्टात जाण्याच्या बेतात असेल तर अजून तरी कोर्टात गेलेली नाही आहे आणि हे पैसे लवकरच 24 तारखेच्या आत मंजूर होणार आहेत. त्याबाबत GR निघणार आहे आणि GR निघताच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग केले जातील. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना जी बातमी आलेली आहे त्या बातमीमध्ये तथ्यता नाही आहे आणि लवकरच हे पैसे मंजूर होणार असल्याचे अपडेट आलेले आहे. त्यामुळे लवकरच हे पैसे मंजूर होताच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे हेक्टरी 9,000 वर्ग केले जाते. ही सर्व धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अपडेट द्यायची होती, कारण 2 ते 4 दिवस झाले या बातमीमुळे लोकांना कन्फ्यूज झाले की हा पैसा येतो की नाही आणि विमा कंपनीने असा दावा केलेला आहे, त्यामुळे आता हा विमा मंजूर झालेला थांबतो की काय अशी अपेक्षा होती. परंतु अजूनही ह्याच्याबद्दल अजून लागलीच अपडेट आली की लगेच आपण चॅनल व्हिडिओ देऊच, पण तो शेतकऱ्यांनी कन्फ्यूज होऊ नका. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हे पैसे मिळणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.